ChimnyaGoshti. साखर आणि माती. एक दिवस बादशाह akbar यांच्या यांचा दरबार भरलेला होता. तेव्हा एक दरबारी हातात काचेची बरणी घेऊन आला. बादशाहने विचारले, या बरणीत काय आहे? दरबारी बोलला, यात माती आणि साखरेचे मिश्रण आहे. ते कशासाठी? akbar बादशाहने पुन्हा विचारले. माफी असावी महाराज, दरबारी बोलला, आम्ही बिरबलच्या बुद्धिमत्तेची परीक्षा घेऊ इच्छितो. आमची अशी इच्छा आहे की त्यांनी मातीतून साखरेचा दाना दाना वेगळा करावा. बादशाहने बिरबलकडे बघितले आणि स्मित हास्य करीत बोलला, हे बघ Birbal, तुझ्या समोर रोज नवीन आव्हान असतात. आम्हाला असे वाटते की तू पाणी न वापरता मातीतून साखर वेगळी करावी. हे तर खूप सोपे आहे महाराज, Birbal बोलला. हे तर लहान मुलांच्या खेळासारखे आहे. असे म्हणत बिरबलने बरणी उचलली व तो दरबाराच्या बाहेर निघाला आणि दरबारी देखील त्याच्या मागे गेले. Birbal बागेत गेला व तिथे त्याने एका आंब्याच्या झाडाच्या सभोवताली बरणीतील साखर व मातीचे मिश्रण पसरविले. हे तुम्ही काय केले? एका दरबाऱ्याने विचारले. याचे उत्तर तुम्हाला उद्या मिळेल, Birbal बोलला. दुसऱ्या दिवशी ते सर्वजण बागेतील त्या आंब्याच्या झाडाजवळ पोहोचले. तिथे फक्त माती पडलेली होती. साखरेचे सर्व दाणे मुंग्या गोळा करून आपापल्या वारुळात घेऊन गेल्या होत्या. काही मुंग्या अजूनही साखरेचे दाणे घेऊन जाताना दिसत होत्या. परंतु सगळी साखर कुठे बरे गेली? दरबाराने विचारले. मातीपासून वेगळी झाली, Birbal बोलला. सर्व हसायला लागले. बादशाहने सर्व दरबारांना सांगितले, जर तुम्हाला साखर पाहिजे असेल तर मुंग्यांच्या वारुळात जाऊन बघा. सर्वजण जोरात हसायला लागले.